नमस्कार मित्रमैत्रिणींनो, एकदा गावामध्ये चंद्र, सूर्य, तारे एकत्र येतात आणि म्हणतात, आम्ही उद्यापासून संपावरती जाणार आहे. त्यावेळेस गावातील लोकांना प्रश्न पडतो की सूर्य, चंद्र, तारे संपावर गेले ते आपल्याला प्रकाश कोण देणार? सारा गाव शांत होतो. तेवढ्यात त्या ठिकाणी असणारी छोटी पणती पुढे येते आणि म्हणते, मी तुम्हाला प्रकाश देते. मित्रांनो, त्या पणतीला माहीत होते की मी चंद्र, सूर्य, तारे यांच्या इतका मोठा प्रकाश नाही देऊ शकणार, परंतु तिने तिची भूमिका दाखवली, हिंमत दाखवली. आपल्याला सुद्धा या उदाहरणातून हे शिकायचे आहे, हे आयुष्य फार मोठे नाही होता आले तरी चालेल, नाही मोठे कार्य करता आले तरी चालेल, पण आपल्या स्वतःच्या परीने समाजासाठी काहीतरी चांगले कार्य करा. नक्कीच अशा अनेक व्यक्तींच्या माध्यमातून समाजामध्ये चांगल्या विचारांचा, आचारांचा सुंदर समाज घडल्याशिवाय राहणार नाही. Thank you.